तर नाव काय तुझं?
माझं नाव प्रेमराज प्रशांत मगर. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे.
बर. बर, काय बनवलं तू?
नाव संजयमामा शिंदे माध्यमिक विद्यालय. माझ्या प्रयोगाचे नाव आहे घरगुती इनोव्हेटर.
बरं, काय बनवलं?
ह्या मोटरचे नाव कोल्ड्रेस मोटर. हे मोटर एक 220 व्होल्ट ACवर चालू होते.
बर.
ही चालू होतात, तिचा RPM खूप कमी आहे.
हां हां.
एका मिनिटात 6 राऊंड मारते. जर हिला आपण असं रिटर्न विंगवलं, की करंट तयार होतो असा.
बरं बरं, 24 व्होल्ट.
220 व्होल्ट AC.
220, बरं.
Direct AC.
बरं.
हा, ह्याच्यात आतमध्ये मॅग्नेट आहे आणि घेर आहेत आतमध्ये.
या मोटरचं नाव काय म्हणला तू?
Cold race motor.
Cold race motor.
Online पण मिळू शकते आणि कूलरमध्ये असते.
ओके.
कूलरचे.
आता ही तू कूलरची काढून आणली का?
हा. आणि ही एमर्जन्सी लाईट.
हे काय? एमर्जन्सी.
रात्री अंधार गेल्यावर, लाईट गेल्यावर अशी खिशात ठेवून आपण काय पण शोधू शकतो.
म्हणजे आपले टॉर्चर सारखं आपलं.
टॉर्च सारखं.
टॉर्चर म्हणायचं थोडक्यात ना.
आणि एमर्जन्सी सिग्नल पाठवायसाठी RGB.
हां, एमर्जन्सी सिग्नल.
ती बॅटरी आहे.
हे काय आहे भाऊ?
सौर ऊर्जा.
आणि हे
स्ट्रक्चर बनवलंय का एक? स्ट्रक्चर बनवलंय काय ना, म्हणजे ऑपरेट नाही का होत?
करंट तयार.
स्ट्रक्चर बनवलंय.
हा.
कशा पद्धतीनं?
स्ट्रक्चर मी इथून सूर्याचं संश्लेषण शोषून घेते आणि इथून असं करंट जाऊन ह्या विहिरीतलं पाणी शोषून फिल्टर होऊन इकडं शेत.
हां, ही शेतीचं स्ट्रक्चर बनवलंय का?
हा.
Solar panel.
हा, आणि इकडं घर.
पर्यावरण स्नेही.
हा, पर्यावरण. आणि ह्याला इलेक्ट्रॉनिक लाईट बचत होते आणि प्रदूषण पण होत नाही.
नाव काय तुझं?
रवी जयचंद्र पवार, इयत्ता आठवी आणि संजयमामा शिंदे माध्यमिक विद्यालयातला विद्यार्थी.
बरं बरं, आता काय बनवलंय? हे काय पवन चक्की आहे का? पवन चक्की आहे का? बरं, हे बॅटरीवर ऑपरेट करतो का? बॅटरी आहे का खाली? हे काय आहे?
आधुनिक शेती.
ही काय घास आहे का?
हा, चारा, गायांचा चारा आहे, इथं जंगल आहे.
ही बंगला आहे का?
हा, इथं बिल्डिंग आहे, इथं घर आहे, इथं विहीर आहे.
हिरीत राव गायच पडली की
काय नाही, बगळा आहे.
बगळा पडला.
हे ट्रॅक्टर आहे का?
हा.
कसं आहे हत्यार?
शेतीसाठी. ही काय?
हवेतील विविध घटक.
हवेतील विविध घटक.
हा.
ही कुठलं आहे? ही कुठलं आहे हवा?
नायट्रोजन आहे.
नायट्रोजन.
पाण्याची शुद्धीकरण.
ही ऑक्सिजन.
ऑक्सिजन.
हे हा,
एअरगॉन. एअरगॉन पाणी वाचल्यावर खाली.
नाव काय तुझं?
शंतनू औदुंबर भारती.
बरं.
आणि स्वच्छ पाणी गोळा होतं का?
हा.
बर, काय काय ही काय काय कोळसा?
हा, कोळसा, बारीक वाळू, जाड वाळू, परत.
तर हे गढूळ पाणी आहे, इथं शुद्ध पाणी होतंय का? शुद्ध पाणी होतंय का? फिल्टर बनवलंय काय तू? बरं, नाव काय तुझं? नाव काय?
समर्थ काशी समर्थ.
यात काय?
ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यावर असा पुट्टा लावायचा.
नाव काय तुझं?
समृद्धी कांबळे.
यात काय होतंय?
करून दाखवू.
हा, दाखव. पाणी सांडणार नाही का त्यातनं? पाणी सांडणार नाही का त्यात? हा, सांडतंय. परत कर, परत कर. ही दुसरा पेपर घे, दुसरा पेपर, दुसरा पेपर घे. बरं, तुमचं काय आहे का नाही? काय विद्यार्थ्याचे नाव? हे तुझं हे आहे काय?
नाही नाही, माझं हे आहे, आमच्या दोघीचं आहे.
दोघीचं मिळून आहे काय? हे काय पानबुडे आहे का काय?
आम्ही तर आपला प्रयोग आला आम्ही.
त्याचे आहे तो का त्याच्यातनं बघा,
पांडुबे आहे का हे?
ह्याच्यातनं डोळा घालून बघा.
ते बघायचं आहे ते.
हा हा हा
आपल्याला बघू पण शकतो आपण लाईन.
म्हणजे हे असं वापरलं जातं.
आज्या
लाईन पण मारू शकतो.
लाईन मारू शकतो आपण. बघ, असं
लय कामाला येते.
हा हा, लाईन मारू शकतो का?
बघायचं ते याच्या पुढे बघायचं. अध्यक्ष भारी आहे.
व्हिडिओ चालू आहे.
मला सांगायचं असलं ते
तर बघा आता
मुडकं दाखव, मुडकं बघा, ह्याचं बघ.
आता इकडे दिसणार नाही, इकडे दिसणार.
कॅमेरा.
तर हे पानबुडीत वापर केला जातो याचा. तर बघा अशा टाईप काय म्हणते ते, काय म्हणते त्याला, ह्याला काय म्हणतात? बर, परिदर्शी. तर ही पानबुडीत उपयोग केला जातो ह्याचा. बघा इथं स्ट्रक्चर बनवलेलं आहे, पूर्ण माहिती आहे याचं. नाव काय बाळा तुझं?
अमित सुकाळे.
गाव?
अमित सुकाळे.
गाव कुठलं?
इथलंच आहे, मार्कड वस्ती.
इथलाच आहे, कुर्डूवाडी. बर, शाळेचं नाव?
संजयमामा शिंदे माध्यमिक हायस्कूल कुर्डूवाडी.
तर इकडं इस्रो,
नाही नाही, वर कसं जातंय ते? वायरिंग वायरिंग आहे का?
इस्रो आपलं चांद्रयान बनवलेलं आहे. चांद्रयान, पृथ्वी, इकडे चंद्र.
काय माहिती आहे? माहिती काय नाही का? नाव काय तुझं?
नैतिक संजय सरवदे. नैतिक संजय सरवदे.
बर, तर हे काय बनवलंय तू? स्ट्रक्चर बनवलंय का?
हा.
चंद्रयानचं, चंद्रयान 2, 3, चंद्रयान 3.
गेलेलं दाखव.
बरं, याचं काय आखणी केली का? काय आखणी केली आहे काय स्ट्रक्चर याचं? काय काय बनवलंय याचं?
म्हणजे जात की वरी.
जात आहे का? तुमच्या दोघाचं आहे काय? बरं, तुझं नाव काय?
आर्या प्रवीण आठवले.
बर, शाळेचं नाव?
संजयमामा शिंदे.
बरं, तू काय केलंय?
ही वय ज्वलनास ऑक्सिजनची गरज असते.
हा. हा.
होय, आता ही हा?
नाव सांग पहिलं. नाव सांग.
माझं नाव आरशान वसीम हुंडेकरी.
हा.
माझ्या प्रयोगाचं नाव आहे ज्वलनास ऑक्सिजनची गरज असते.
बर.
माझ्या मार्गदर्शक शिक्षकाचे नाव आहे श्रीमती खरात मॅडम. तर बघा.
करून दाखवतोय का?
हा. बघा, हे आता मी जाळवलं. ही ऑक्सिजनामुळे जळते.
हा.
हा, आता मी ऑक्सिजन बंद करतो. बघा, बंद व्हायला लागलं.
पूर्ण ऑक्सिजन बंद झाला की दिवा विझतो.
हा, यावरून आपल्याला असं कळते की ज्वलनास ऑक्सिजनची गरज असते.
बर.
जाळासाठी ऑक्सिजन असलं की जाळाचा भडका होतो.
ते म्हणजे एक ह्याचं स्ट्रक्चर काय? ह्याचं नाव काय?
हा?
ह्या प्रयोगाचं नाव काय?
ज्वलनास ऑक्सिजनची गरज असते.
बरं, काय केलंय बाबा?
हे आपलं नाही, हे इथं बाहेर गेलं, लिंबू आणा गेलं.
बरं, काय प्रयोगाचं नाव काय तुझ्या?
काय मला माहिती.
नाव माहित नाही?
लिंबू सरबत खाण्याचा सोडा टाकून
CO2 तयार होतो.
लिंबू रसात अरे, काय दिसत ना उजेडामुळे.
कार्बन डायऑक्साईडची वायू.
टाकल्यावर दोन्ही रासायनिक अभिक्रिया होते, कार्बन डायऑक्साईड CO2.
होय.
म्हणजे गॅस तयार होतो का याचा? गॅस तयार होतो?
लिंबू पाणी असतंय. मी सांगतो, इकडे बघ, हे इकडे बघ, इकडे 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 बघ, इकडे.
कोण करणार आहे? हो का, हे आमचे विद्यार्थी, जुने विद्यार्थी.
लिंबू पाणी असतंय.
हा.
लिंबू पाण्यामध्ये सोडा टाकायचा, Eno टाकायचा.
you know. हा.
परत वरनं ही फुगा जसा तो लावतो तसा फुगा लावायचा.
हा हा
ते ऑटोमॅटिक आता
फुटतंय फुटतंय बघा.
फुगा मोठा होतोय आणि फुटतोय.
बरं, किती टाइम आहे लिंबू यायला?
तिकडे घे पुढचं.
बरं, करून दाखव, बरं करून दाखव.
बघा पुढे जावर त्यांना.
करून दाखव.
हे कॅमेरा चालू.
युट्यूबला जाणार आहे बरं का. नाव सांगा आपले प्रयोगाचं पूर्ण.
आमचं नाव आहे प्रताप शिजू.
हा, नाव सांग.
आमचं नाव आहे प्रताप शिजू.
बरं, तुझा पण ह्यातच आहे का समावेश या प्रयोग? तुझा पण हेच आहे का?
या आमच्या चांगले विद्यार्थी आहे हो.
लिंबू आणि इनो फक्त एवढं दोनच का? बरे.
लिंबू आणि
लिंबू.
लिंबू रसात काही न टाकायचा, मग CO2 तयार होऊन फुगा फुगतो.
असं आहे का?
किती अर्धा लिंबू घेतला याला? एक लिंबू.
जास्त लिंबू आहे म्हणजे.
काय विषय याला सोडायचा?
अरे व्हिडिओ चालू
इनो किती? एक टाकायचं. किती लिंब? लिंब किती पिळायचे? एका बाटलीला 3 लिंबू. दोन. चालवा जास्तीच आहे रे जरा.
कुठं आलाय तू? लायब्ररीमध्ये आलाय.
तू घेतलाय का?
हा, टाक टाक आता. म्हणजे फुग्यात इनो भरायचं काय? किती? एक पुडी इनो पुडी किती टाकायची? अर्धी. आणि यात लिंबू. हे पूर्ण पाणी नाही का यात? बॅक लाव. फुगायला लागले की रे?
तुला बघ.
हे फुटणार का आता? हे मगाशी आवाज येतच आलता. आता
तिथलं बोलत होती ती. मी पण तीच बघायला आलतो, एवढं कसं काय पॉवरफुल आहे तुला फोडायला.
नका रे. फुगायला लागले की हे मोठं होतंय काय? तेवढं मोठं होतंय.
जवळ इनोची पॉवर आहे तेवढं फक्त.
पूर्ण इनोची पॉवर याला ही जाते. हलवलं तर याला.
हा, फुगलंय.
म्हणजे कार्बन डायऑक्साईड CO2 gas तयार होतो. फुगलं. चला या पुढे. बरे. काय नाव? काय तुझं नाव? नाव टाक ना. नाव सांग, सांग तर नाव.
माझे नाव सुकन्या जयचंद्र. माझे नाव सुकन्या जयचंद्र पवार. माझ्या प्रयोगाचे नाव पर्यावरण वाचवा. माझ्या प्रयोगाची माहिती आजपर्यंत मानवाने पर्यावरणाचा खूप त्रास केला आहे, पण मानवाने आपल्या प्रयोगाला वाचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. शासनाने यावर पर्यावरण वाचवण्यासाठी बरेचसे कायदे काढले आहेत, जसे वन संवर्धन कायदा, पर्यावरण संरक्षण कायदा, वन्यजीव संरक्षण कायदा. तसेच मानवाने पण आपल्या त्या प्रयोग कायद्याचे पालन करून आपल्या पर्यावरणाला वाचवले पाहिजे.
बरी काय बनवलंय तू? स्ट्रक्चर बनवलंय सर? स्ट्रक्चर आहे का सारं? ओला कचरा, सुका कचरा.
हे काय?
पृथ्वीवर झालेलं म्हणजे पहिले पृथ्वी अशी हिरवी होती, नंतर अशी.
हा हा, म्हणजे ही पहिला बदल आणि त्यानंतर असं झालं.
हा.
हा, ओके. ही काय?
वाळून गेलेलं झाड आहे.
झाड, वाळून गेलेलं झाड. हे काय नाव?
गौरी नितीन जाधव, इयत्ता 10वी. प्रयोगाचे नाव जल प्रदूषण. वाढत्या लोकसंख्येमुळे कारखान्याची संख्या देखील वाढली आहे. त्याच्यातनं निघणारे घाण पाणी हे डायरेक्ट नदीत सोडले जाते. त्याच्यावर प्रक्रिया करून ते शुद्ध पाणी केले पाहिजे.
हे नदी आहे का? ही नदी, ही जमीन आहे का? हे काय?
कारखाना. कारखाना.
म्हणजे कारखान्याचं पाणी पाण्यात सोडल्यामुळे प्रदूषण होत आहे, जल प्रदूषण. चालतंय. काय तुझं?
माझे नाव स्नेहा तात्या टिपके. मी इयत्ता 9वीमध्ये आहे. मी पवनचक्की निर्माण कशी करते, त्याच्यापासून लाईट निर्माण होते.
हां,
शेती, उद्योग, रासायनिक खतं त्यांच्यापासून कशी लाईट निर्माण करायची, ह्याचा उपयोग अजून.
बरं, हे काय बनवलंय तू? हे काय पवनचक्की आहे ना? हे काय बॅटरी आहे का? चला चला, सारखं काय आहे? नाव सांग.
तुझं सांगते.
अरे काय बटाट्याचं काय?
गरम पाण्यात, थंड पाण्यात.
बरं, काय कुणाचं आहे प्रोजेक्ट? कुणाचा आहे? तुझा आहे का? काय आहे
हर्षदा सावंत आहे.
कुणाचं आहे? तुझं आहे काय? नाव सांग पहिलं.
माझ्या प्रयोगाचे नाव घनतेचे परिणाम आहे. मी इयत्ता 6वी शिकत आहे. माझ्या प्रयोगाची माहिती. या एक पातेल्यात पाणी घेऊन त्यात बटाटा टाका. तो बटाटा बुडेल, तो बटाटा बुडेल. तो बटाटा काढून मिठाच्या पाण्यात टाका व निरीक्षण करा. यावरून आपल्याला असे समजते की मिठाच्या पाण्यातील घनता वाढली, म्हणून बटाटा तरंगू लागला.
बरं जाऊ दे. हे मिठाचं पाणी आहे का? हे मिठाचं पाणी आहे आणि साधं पाणी आहे. साध्या पाण्यात बटाटा बुडतंय खाली आणि मिठाच्या पाण्यात बुडत नाही. म्हणजे मीठ टाकल्यामुळं पाण्याची घनता कमी झाली का? वाढली, वाढली, त्यामुळं बटाटा वर तरंगायला लागलं, बरोबर आहे का? तर बघा, हे बटाटा पाण्यात वर तरंगतंय आणि इकडे बघा, हे साधं पाणी, त्याच्यात खाली गेलंय बटाटा, बरोबर. बरं, छान केलंय तो प्रोजेक्ट. हे कोणाचं आहे? काय काय?
Rain water.
बरं, असू दे की, माहिती असेल की तुला. Rain water.